शीतल, अगं हे खुरप पाय ना, ते तिकडे पडेल होतं.
काय हो? हे पोरांनी टाकला असेल, मी घास कापून.
गोट्याच्या पाठीमागं ठेवलं होतं कोणी.
पोरांनी घेतला असेल.
क्रिकेट खेळायचं आम्हाला. बॉल काढायचा आम्हाला, काढू का?
बॉल कुठे? बॉल पत्र्यावर गेलाय का?
या बा, मला विचारून नाही खेळत.
तुला खेळायचंय का?
हा, मला पत्रावर गेलाय तो.
बर बर.
आम्ही दोघं वरती चढू.
आता शिडी कुठे आहे, शिडी?
ही काय गोठ्यात?
पत्रा गेलाय तो, पत्रा किती चिरेले, पत्रा आला खाली मग.
मग त्यांना क्रिकेट खेळायचंय, तो बॉल तर काढायला लागेल ना.
द्या काढून तुम्ही.
हा.
शिडी आहे का पामर?
शिडी कुठे आहे आता?
गोठ्यात पाहा तुम्ही.
कुठे?
नक्की पाहा गोठ्यात.
तिकडे पाय बरं, त्या बाजूला आहे का शिडी?
गोटीत आहे का शिडी पाय बरं?
गोठ्यात नाही.
गोट्यात नाही म्हणतो तो.
अरे,
इकडे इकडे तुम्हाला
नाही ना?
तुम्ही जांभळी आहे का?
इकडे
त्यांनी पाहिलं ना माऊलीने.
तुम्ही पाय ना.
नाही ना माऊली?
इकडे.
अंधार झालाय. चल, नाहीये नाहीये, ये.
काय आता काय करायचं?
मग आता कस काय काढायचं बॉल?
जाऊ दे आता.
कुठं?
हा, इकडं पाय मग.
नाही नाही. इकडं पाच.
नाही, बाबांनी दिली.
आहे का?
हाय. दोन दोन आहे.
दोन दोन आहे ना?
हा. उई, तीन आहे.
कोण नाही, दोन आहे, दोन.
तीन तीन आहे. नाही हो, तीन तीन.
चल पकड आता, तिकडून शिडी पकड.
तू नको रे, तू नको पकडू.
हा, व्यवस्थित. हा, पाडू नको हा, नाही तर पायावर पडल.
लागल.
तांबू घातलं का रे?
हा, धर व्यवस्थित. हा, सोडू नको फक्त, नाही तर पायावर पडल बरं का तुमच्या.
हा, बरं का?
हा.
अरे, इकडे तुला लागल.
बापरे.
साई, बाजूला होय आता, तुझं काम, तुझं काम नाही.
साई माग होय.
आणि इकडं.
साई, तुला लागल.
सोड की तिला रे.
घे ग, सोडा तुम्ही पोरांनो.
सोड.
शीतल, धर तू.
सोड, मी आम्ही नाही सोडणार.
साई, पडशील तिकडे गटरीत, खड्ड्यात पडशील त्या.
सोड माग.
आम्ही दोघं जातो ना.
हा, थांब.
आम्ही दोघं जातो. हा, इथंच आहे.
लाव इथं.
इथं चालू होतो आमचं बॉल.
हा,
आम्ही दोघं जातो ना बाप्पा सांगू.
उभी करा ना आता.
उभी तर करू दे दाद्या.
हा करा.
करा ना उभी तुम्ही.
कर उभी, उभी कर ना.
मी बी जाईन. मी बी जाईन.
हा, पहिले साईचं वजन कमी आहे, साईला वर पाठवू.
ए, उभी करू लागल ना.
हा हा हा,
या बा, तो ना मला बी घेऊन जायचे.
याला खेळून देशील ना?
हा, मी ना खेळ, मी बॅडमिंटन खेळ ना.
याला बॅट बॉल खेळून देशील ना?
हा, मी बॅडमिंटन खेळतो, बॅट बॉल खेळ. चल, मी बी चढेल.
नाही नाही, थांबा आता. ते ना पत्रे जरा कुचके.
कच्चे आहे पत्रे, एकाने जायचं.
हा माऊली,
पप्पा, माझा एक फुल वरती आहे बरं का.
बॉल
पत्र्यावरच आहे का?
हा.
फुल.
हा, फुल बी आहे.
हा, चढ चढ लवकर.
मी
हा, ते गेला वर.
हा, मग काय? हा, एक का कच्चा कच्चा पाय नको देऊ इकडं.
मम्मी बी
खाली बर का, पत्र्यावर काही लागल जरा व्यवस्थित.
दिसतंय काय का इकडं? त्या काडक्या लागेल इकडं.
सानू, माऊली तिथंच थांब.
दिसला, दिसला, इकडे.
रप्पा रप्पा नको देऊ, पत्रा कच्चा आहे.
दिसला, दिसला. दिसला.
सानू, या बाई इथं बॉल आहे, हा घे ना. या बाई इथं बॉल आहे, पाय.
हा, हे काय इकडं घे ना. अगं, हे काय हे?
अगं इथं ते ना, या बाई इथं आहे पोरी, इथे ये ना, या बाई इथं,
हे बघा इकडं. ये भीतीची अंग.
सानू आवता बरं का, कच्चा आहे.
या बाई इथं बॉल आहे.
इकडे.
हळूच हळूच, काही लागल बर का माऊली.
हा, इकडे इकडं सानू.
या बाई इथं दिसतोय पाय ना, हा या बा, हा बॉल आहे.
पुढे. हा, इकडं इकडे ये ना.
ये का इथं?
हा, इकडं.
तिला सांगू राहिलं ते दिसाना.
थांब, तुम्ही शिडी धरा, मी सांगू.
सानू, अगं इकडं बोले, इकडं थोडी पुढे या ना.
आय सानू, हे बाय हेडे.
दिसला का नाही अजून?
अगं गं, इकडं होय, होय.
हा, फेक.
ए, अरे
पडला.
हा, आला खाली. मांडीला कसं कसं पाय नको देऊ पत्रा खाली.
ए, पत्रे कच्ची आहे तू.
दुसरा बॉल काढ.
बॉल नाही दुसरा.
हे काय दुसरा बॉल तेव्हा सानू पाय ना, तो बॉल पुढे आहे ना.
अरे, इकूनचा पत्र कच्चा त्याला सांग ए.
मावडी, इकडे येऊ नको.
अरे फुल इकडे थांब.
ओके, दुसरा पण बॉल आला पाय.
अरे, हे बॅडमिंटनचं.
हा, फुल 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 आलं, फुल आलं, ये खाली, चल पप्पा
हा, आला आला माऊली, घेतो मी.
थांब, नाही कुठं.
घेतील.
त्याला इकूनचा पत्र नको यायला लावू.
हा, घेतलं फुल.
नको, इकडे नको येऊ बाबा.
चाल ये.
सावड्याचं.
धर ये बाई, ये फुल धर.
आ, ये बी दे ना, ये बी. ये घे ना साय माऊली, ये घे.
ती बॅट काढ ना आता. ही बॅट कोणी फेकली वर?
सावड्याची.
कोण?
सावड्यानी.
हा, फेक इकडं.
हा, आणि थांबा, मी घेते तुम्हाला.
पत्र लागल पोरा तुम्हाला.
अरे, पडले खाली.
फुल कुठे?
सानू होती म्हणून तू वर गेला, नाही तर इतका घाबरतो का बस हा वर जायला.
धरा हो शिडी. शिडी धरा, ठेवून देऊ आज.
पप्पा, माझं फुल कुठे?
फुल ते त्याच्याकडे बघ.
माऊलीला.
शिडी धरा, ठेवून देऊ.